नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल. तसेच भद्रावती या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, जास्तीत दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. वर्धा या ठिकाणी जात आहे ए एच सिक्स्टी एट लांब स्टेपल, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. पारशिवनी या ठिकाणी एच फोर लांब स्टेपल, जास्तीचा दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. घाटंजी या ठिकाणी एल आर ए मध्यम स्टेपल कापूस आहे, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल. वरोरा या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार वीस रुपये क्विंटल. महागाव या ठिकाणी लोकल कापूस सात हजार पाचशे रुपये क्विंटल.